असलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो, मातानो, मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा. फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो. एक दिवसात. ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
नमस्कार, आपण भुसावळ शहरातील प्रभाग क्रमांक सात मध्ये या ठिकाणी संगीता पवार यांना भेटण्यास आलेलो आहेत. या ठिकाणी त्यांचं एक स्टुडिओ सुरू करतोय, आपण जाणून घेणार आहे. कारण अनेक पाहिले असतात जे इंस्टाग्राम फेसबुकला ज्या त्यांना जे मुली असतात त्यांना हेअर आर्ट किंवा त्यांना केसाची सेटिंग किंवा मेकअप जे हवे असतात ते मेकअप त्यांना मिळत नाही. त्यामुळे ह्या ठिकाणी पुणा मुंबईकडचं मेकअप किंवा हेअर आर्ट असेल असं शिक जे नवीन पद्धतीमध्ये आलेले आहेत त्या ठिकाणी करून मिळणार. त्यांचं स्टुडिओचं उद्घाटन या ठिकाणी लवकर सुरू होत आहे. त्यामुळे जाणून घेणार आपण संगीता पवार यांच्याकडे कशा पद्धतीने उद्घाटन असेल. मला सांगा, कशा पद्धतीचं आपण हे उद्घाटनचं नियोजन केलेलं आहे?
जसं तुम्ही सांगितलं सर, पुण्या मुंबई साईडला जसं पाहिजे असतं आपल्याला मुलींना हेअरस्टाईल, जे बी नवीन ट्रेंड ट्रेंड चालू आहे ते त्यांना पाहिजे असतं, तसंही आपल्या भुसावळमध्ये मिळत नाही. जसं आजूबाजूला जाऊन ते बुकिंग करावी लागते त्यांना. तर मी पहिली वेळेस असं भुसावळमध्ये घेऊन आले पुणे मुंबई साईडची हेअरस्टाईल, मेसी बन, जे काही टेचर बन वगैरे नवीन नवीन जे हेअरस्टाईल असतात, मेकअप असतात, एअरब्रश मेकअप, ज चांगल्या प्रकारचे जसे मेकअप असतात ते मी घेऊन आली आहे भुसावळमध्ये. त्यासाठी या या माझ्या माझ्या स्टुडिओचं ओपनिंग आहे.
हे ओपनिंग तुम्ही कोणाच्या हस्ते केलं ठेवणार आहे?
हे ओपनिंग मला अनिताताई सपकाळे यांच्या हस्ते मला हे ओपनिंग ठेवण्याचा.
आपल्या प्रभागाच्या नगरसेविका आहेत त्या.
हो हो, आमच्याच एरियाच्या नगरसेविका आहेत त्या.
अच्छा, किती किती तारखेला उद्घाटन असेल हे?
उद्घाटन हे आपलं वीस तारीख वीस जानेवारीला राहणार आहे.
ओके, मला सांगा, तुम्ही पुण्याकडनं शिकलेले आहात, पुण्याकडे तुम्ही राहून हे संपूर्ण ट्रेनिंग घेऊन आलेले आहात, परंतु बराचसा विषय असतो की हा मध्यवर्ती भाग आपला पकडला तो म्हणजे एकंदरीत पाहिलं महागडी जे असतात मेकअप किंवा केसांचे स्टाईल, फार या ठिकाणी पैशांची आवक किंवा मागणी केली जाते.
हो हो सर. हम्म, हम्म. हम्म.
तर आपल्याकडे तो प्रकार काही थोडं महागडं किंवा किमतीचं असं काही ठेवलेलं आहे का?
हो सर. नाही, आपण महागडनी जो जे पुण्या मुंबई साईडला आपण पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस हजाराचे जे पॅकेज दिले जाते ते आपण पंधरा हजारापासून स्टार्टिंग केलेले आहे.
म्हणजे कमीत कमी मध्ये.
कमीत कमी दममध्ये आपण ही स्टार्ट केलेले आहे की जेणेकरून मध्यमवर्गीय लोकांना सगळ्यांना हे करता करता आलं पाहिजे, देता आले पाहिजे. एवढी फीस त्यांच्याकडनं पॉसिबल नसते, त्यामुळे आपण कमी रेंजमध्ये आपण हे सुरू केलेले आहे.
मला अशी माहिती मिळाली तुमच्या काही विद्यार्थ्यांकडनं की विद्यार्थी सुद्धा जोडलेले आहेत आणि अनेक विद्यार्थी घडलेले सुद्धा आहेत.
हो सर, असे काही विद्यार्थी घड घडवलेले आहे मी आणि आता आज म्हणजे भविष्यातही घडण्या घडवण्याचा माझा संकल्प आहे.
पण पुण्याकडनं भुसावळकडे प्रवास म्हणजे पुण्याकडनं तुम्ही भुसावळकडे वळल्यात. पुण्याकडे म्हटलं तर अनेक लोक पुण्याकडे पैसे कमवण्यात जातात आणि आपण भुसावळ शहरामध्ये ते शिकवण्यासाठी आलेले आहेत आणि काहीतरी देण्यासाठी आलेले आहेत. हा विचार कसा तुमच्या मनामध्ये आला?
कसा आला, कारण मी बघितलं आपल्या भुसावळमध्ये खूप सारे पैसे देऊनही त्यांना तसे काम मिळत नाहीये. मग त्यासाठी आपण काहीतरी वेगळं करावं आणि वेगळं द्यावं. आपल्या भुसावळ शहरातही ह्या गोष्टी अवलंबून झाल्या पाहिजे. जे ट्रेंड चालू आहे सध्या त्यांना पाहिजे असतं ते तसं मिळत नाही. त्याच्यासाठी आपणही मीही माझ्या आपल्या आपल्या भुसावळसाठी मी स्टुडिओ ओपन केलेला आहे. त्यासाठी त्यांना शिकवण्याची किंवा त्यांना जे पाहिजे ते स्मूथनिंग, स्ट्रेटनिंग हे सुद्धा मी करून देते. आणि मेकअपमध्ये जसे तुम्हाला हेअरस्टाईल पाहिजे, जे ट्रेंडिंग हेअरस्टाईल आहे, जसं पाहिजे त्या त्या हेअरस्टाईल मी तुम्हाला प्रोव्हाइड करू शकते. तुम्हाला जे म्हटलं जसं इंस्टाग्रामला तुम्हाला पाहिजे त्याचप्रमाणे मी तुम्हाला हेअरस्टाईल किंवा मेकअप हा दिला जाईल.
ते संपूर्ण ज्ञान जे मुलींना त्या ठिकाणी आपल्याकडे भेटणार आहे.
हो हो सर.
अच्छा, आणि ते वीस तारखेला उद्घाटन या ठिकाणी होत आहे.
त्या ठिकाणी या आज माझ्या स्टुडिओचं उद्घाटन वीस तारखेला होणार आहे. ते सतीश
चालेल. नागरिकांना या दर्शकांना काय सांगाल? शेवटचा प्रश्न.
माझं असं म्हणणं आहे की जे आपण तुम्ही पुण्या मुंबई साईडला आपण जे तुम्हाला पाहिजे असतं इंस्टाग्राम फेसबुकला जे तुम्ही हेअरस्टाईल वगैरे मेकअप वगैरे जे ट्रेंडिंगमध्ये पाहत असता ते ट्रेंड तुम्हाला मिळत नाही. उगाच तुमची फसवणूक केली जाते. दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये तुमच्याकडनं घेतले जातात आणि ते तुम्हाला जसे पाहिजे मेकअप हेअरस्टाईल जे काही पाहिजे असतं ते तुम्हाला मिळत नाही. तुम्ही मला जे ट्रेंड चालू आहे ते जरी मला सांगितलं की मॅडम मला असं हेअरस्टाईल पाहिजे किंवा अशा अशा प्रकारे मेकअप पाहिजे किंवा मला एअरवेअर मेकअप पाहिजे, त्याच प्रकारे मी तुम्हाला हे सर्व काही प्रोव्हाइड करू शकते, तेही कमी दरामध्ये. जे तुम्हाला चाळीस पंचेचाळीस हजारामध्ये जे तुम्ही पॅकेज घेत होते त्याच्यापेक्षाही कमी दरामध्ये मी तुम्हाला हे भुसावळ शहरामध्ये पहिली वेळेस असं आणलेलं आहे.
आपण बघू शकतो या ठिकाणी संगीताजी पवार यांनी पुणा मुंबईकडनं या ठिकाणी जो प्रवास त्यांचा सुरू झाला होता भुसावळमध्ये आलेले आहेत आणि त्यांचं या ठिकाणी निवासस्थान सुद्धा आहे. एक कुठेतरी आगळं वेगळं मुलींनी घडवावं, मुली काहीतरी वेगळं करावं आणि कमी पैशामध्ये हा संपूर्ण स्टुडिओ ते या ठिकाणी उभारताना शिकवणार आहे, जेणेकरून जे महागड्या जे वस्तू असतात कुठे फसवणूक होऊ नये. आपण ऑनलाईन मध्ये पाहिलं पस्तीस तीस चाळीस हजार रुपये घेतात किंवा शिकवलं जातं, तर हा कुठेतरी प्रकार थांबला पाहिजे ही संकल्पना त्यांची आहे आणि ती संकल्पना घेऊन या ठिकाणी त्यांचा हा जो स्टुडिओ या ठिकाणी सुरू करतायत त्याचं उद्घाटन ज्या प्रभागाच्या नगरसेविका आहे सपकाळ यांच्या हस्ते ते होणार आहे वीस तारखेला. त्यामुळे सर्वांनी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन या पवार कुटुंबाकडनं होत आहे. कॅमेरा संतोष शेरडेसह विशाल सूर्यवंशी, आयबीएन महाराष्ट्र, भुसावळ.
कंडारी येथील माजी पंचायत समिती सदस्य माननीय श्री संतोष निसाळकर व परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी।
राम जी की लीला है न्यारी। शीश झुकाओ राम।
कंडारी सरपंच माननीय आशाबाई चौधरी व समस्त कंडारी ग्रामपंचायत सदस्य परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। शीश झुकाओ राम।
कंडारी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री डॉक्टर सूर्यभान पाटील व परिवारातर्फे समस्त नागरिकांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। शीश झुकाओ राम।
कंडारी ग्रामपंचायत भाजपा सदस्य परिवारातर्फे समस्त कंडारी वासियांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। शीश झुकाओ राम।
माजी नगरसेवक नगरपालिका भुसावळ माननीय श्री लक्ष्मण सोयंके व परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.